त्या निवडणुकीसाठी तुम्हाला मी विनंती करतो की दोन्ही नगरसेवक यांना घड्याळ आणि नगराध्यक्षाचं घड्याळ हे तीन मतदान करून तुम्ही या कोपरगाव शहरातील विकास बघा. येणारी 2 तारखेची निवडणूक ही एक सत्य आणि असत्याची लढाई आहे. याच्याकरता लढाई आहे की आपण 14 ते 19 या कोपरगाव शहरातला जो काही परिस्थिती बघितली आहे, विरोधी पार्टीचे आमदार असताना या कोपरगाव शहराला धुळगाव नाव पडलेलं होतं. पिण्यासाठी पाणी 20-20 23-23 दिवसाआड यायचं. अशा वेळेस 2029च्या 19च्या निवडणुकीला आशुतोष दादांनी तुम्हाला सगळ्यांना एक वचन दिलं होतं की मी तुमचं पाण्याची समस्या सोडवेल, कोपरगाव शहरातील जे काही रस्त्याचे ते प्रश्न आहेत ते सोडवल. आणि आपण सगळ्यांनी आशुतोष दादांवर विश्वास ठेवला आणि आशुतोष दादाला 2019ला निवडून आणलं. आशुतोष दादांनी त्यानंतर या कोपरगाव शहरातील जे काही 5 नंबर तळ झालं यासाठी रात्रंदिवस अतोनात कष्ट केले आणि 5 नंबरचं तळ झालं आणि जे काही आपल्याला 20-20 दिवसाआड पाणी यायचं ते आज 3 आणि 4 दिवसाआड पाणी येत आहे. भविष्यामध्ये आपल्याला ते पाणी रोजही मिळणार आहे. रस्त्याची समस्या जर बघितल्या कोपरगाव शहरातल्या, त्यावेळेला एक धुळगाव नाव पडलं होतं, आज कोपरगाव शहरातील सगळे रस्ते झालेले आहेत. तुम्हाला फक्त आज जोडून विनंती अशी आहे की आशुतोष दादांच्या संकल्पनेतून जे काही कोपरगाव घडवायचं आहे त्यासाठी नगरपालिकेमध्ये नगरसेवकांची टीम ही आशुतोष दादांच्या विचाराची आली पाहिजे. ती विचाराची आल्यानंतर, कारण समोरच्या पार्टीचे विचार आपल्याला माहिती आहे, जर आशुतोष दादा 5 वर्षामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या आपली सोडू शकतात, 5 नंबरचं तळं करू शकतात, रस्ते सोडू शकतात, रस्त्याची कामं करू शकतात, तर 5 वर्षामध्ये समोरच्या पार्टीने एक समस्या का सोडवलं नाही याचा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. कारण पाण्याची हे कामं ते सुद्धा करू शकत होते, पण त्यांनी फक्त कोपरगाव शहरातील जनतेला 40 वर्ष सत्ता बघून फक्त झुलवायचं, या कोपरगाव शहराला पाण्यासाठी असेल किंवा रस्त्यासाठी वंचित ठेवायचं. म्हणून अशा लोकांना घरी बसवण्यासाठी जर आशुतोष दादांनी वरतून शासनाकडून किती पण निधी आणला, पण तो जर खरा खर्च करायचा असेल या कोपरगाव शहरामध्ये तर स्थानिक नगरसेवक आपले सगळे जास्त निवडून आलेले पाहिजे. जर नगरसेवक जर जास्त नसतील तर आशुतोष दादा या कोपरगाव शहरामध्ये काहीच काम करू शकणार नाही. म्हणून तुम्हाला आज जोडून विनंती की जे काही उमेदवार या ठिकाणी दिलेले आहे घड्याळाचे, अजित भाई असेल का शिवाजी भाऊ असतील, हे दोन्ही उमेदवार या भागातील म्हणजे सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारे, रात्रंदिवस धावून जाणारे उमेदवार आहेत. ते काय दादागिरी करून चालणारे उमेदवार नाहीये, प्रेमाने चालणारे उमेदवार आहे. म्हणून त्या दोन उमेदवारांना आणि काकासाहेब कोयटे ज्यांचं विजन आहे कोपरगाव शहरामध्ये, त्यांचं काकासाहेबांचं नाव एक सन्मानपूर्वक या कोपरगाव शहरात घेतलं जातं. असे तिन्ही उमेदवारांना तुम्ही घड्याळाचं मतदान करा आणि निवडून द्या, एवढीच विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
आज हे इलेक्शन नगरपालिकेचं आपण सर्वजण बघतोय, गेल्या 15-20 दिवसापासून सगळेच धावपळ करतायत, बरोबर आहे. मला तुम्हाला एकच सांगायचंय, 15 दिवस जाऊ द्या, याच्या अगोदरचा विचार करा. याच्या अगोदर आपल्यासाठी कोण यायचं? 15 दिवस झाले सगळेच येत आहे, जे नाही ते पण येऊ राहिले. याच्या अगोदर गेले 9 वर्ष झाले, बरोबर आहे ना? 9 वर्ष झाले ज्यावेळेस नगरपालिकेचं इलेक्शन झालं, त्यानंतर इथलचेच आपले दोन्ही कॅन्डिडेट हे आपल्या अक्षरशः मी इथं कधी कधी आलेले आणि अजिजभाई कुठे, खांडेकर काका कुठे, मी आज हे पेशंट इथून घेऊन चालले, आज इथं त्यांच्याकडे असं झालेलं आहे म्हणून आज ते हे करणार. म्हणजे अक्षरशः मिटिंगला उपस्थित नसले तर मग माझं काम आहे विचारणं. आणि कधीही विचारलं की याला आज इकडे मदत करायला गेले, आज त्याला तिकडे मदत करायला गेले. आणि ही जाणीव आज आपण प्रत्येकाने ठेवली पाहिजे. आपल्याला काय गरज आहे हे पहा, आपण सर्वजण मानाने जगणारे लोक आहोत. सर्वच महिला इथे ज्या उपस्थित आहेत, मी सांगू शकतो मी पण एक महिला आहे आणि त्या पण सगळ्या खूप मानाने जगणाऱ्या महिला आहेत. आपण सर्वजण फक्त अडी अडचणीला कुणीतरी हात आपला भाऊ पाहिजे आपल्यासोबत, बरोबर आहे. त्याचबरोबर कधी चुकून जर पाणी इतक्या वाजता येणार होतं, इतक्या वाजता येणार आहे का बाई, आपण विचारतो, फोन करून विचारतो, हे स्वच्छ का नाही झालं, हे स्वच्छ करून द्या. आपल्या मूलभूत कचरा काय एवढंच आहेत ना, काय आहे नगरपालिकेकडून काय पाहिजे आपल्याला? आपण जाणार आहे का भांडायला तिथं? आपण आपल्या गल्लीतल्या उमेदवाराशीच भांडणार आहे. आपले अध्यक्षाचे जे उमेदवार आहेत काकाजी कोयटे, ते देखील इथं उपस्थित आहेत. महिला भगिनी ज्या एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत इथे आज, की आपले जे मूलभूत प्रश्न होते सगळं तो पाण्याचा होता.
आशुतोष दादांनी उपोषण केलं त्यावेळेस देखील आपण सर्वजण तिथे उपस्थित होतो. आपण देखील साथ दिली. अजितभाई असतील, खांडेकर काका स्टेजवरच होते दोघं. उपोषण त्यांनी पण केलेलं आहे, सगळ्यांनी मिळून आशुतोष दादांबरोबर केलं होतं. आणि उपोषणाचं फळ म्हणजे आपण सर्वांनी दादांना निवडून दिलंच, पण दादाने आपला शब्द खाली टाकला का? आपला शब्द खरा ठरला. आणि आपला आज जे काय तळ आपल्याला दिसतंय ते आपल्या डोळ्यासमोर आपले काम दिसतंय. जे काही रस्ते आपल्या प्रभागामध्ये झालेले आहेत, खरं तर भरपूर रस्ते आपल्या इथे झालेले आहेत. मोरे काका ते दत्तनगर रस्ता तो काम बाकी आहे, पण त्याच्यासाठी 30 लाख रुपये ऑलरेडी पडलेले आहेत. याचा अर्थ ते काम होणार आहे. त्याच्यानंतर जे काही कामं दिलेले आहेत हे काय इथं आपल्याला सगळ्यांना हे पॉम्पलेट दिलं असेल प्रभाग वाईज, एक लक्षात घ्या की हे सर्व कामं जे आहेत ते सर्व कामं आपल्यासाठीच दिलेले आहेत. आणि आपल्याला हे रस्ते दिसत आहेत, आज गटारी दिसत आहेत. अक्षरशः मी इथेच एका कोपऱ्याच्या घरी आलेले होते की ते काका रात्री गटरमध्ये पडले होते. भले पलीकडचेच आहे पण आपल्याच ओळखीचे आहेत, ते काही दुसऱ्याच्या ओळखीचे नाही, आपल्याच ओळखीचे. बरोबर आहे, रात्री आली होती. आणि एवढी वाईट अवस्था कोपरगाव शहराची होती, आज तसं चित्र राहिलेलं नाही. आणि म्हणून आपण सर्व भगिनी, त्याचबरोबर सर्व पुरुष मंडळी जे उपस्थित आहे तिथे, मला प्रत्येकाला विनंती आहे की आपण सगळेजण काम बघितलेलं आहे, दोन्ही मेंबर्सचं याच्या अगोदर पण काम पाहिलेलं आहे. आणि काकाजी कोयटे जे आपले आज अध्यक्षपदासाठी उपस्थित आहे यांचं देखील काम आपण बघतोय, ऐकतोय, बरोबर आहे की घरोघरी काय भरपूरशा महिलांच्या घरी डबे येतात त्यांचे, तर त्यांनी देखील गावासाठी भरपूर असं कार्य त्यांचं आहे, खूप मोठं कार्य आहे आणि त्यांचं नाव सगळे ओळखतात. असं नाही नवीन नाव नाहीये तुमच्यासाठी, बरोबर आहे. जो व्यक्ती काम करतो त्याचं काम नाव सगळ्यांपर्यंत येतं, बरोबर आहे. आता फक्त आपल्या वेळ कसली आहे, योग्य माणसाला आपल्याला मतदान करायचं आहे. जो काम करतो ना त्याला मतदान करा अशी विनंती असेल. उगाच कुणीतरी मी सांगितलं 15 दिवसापासून घरात येतोय, 4 लोक येतात, 4 लोक जातात, इकडून फिरतात तिकडून फिरतात, फिरू द्या. शेवटी आपल्याला काय पाहिजे? आपल्याला काम पाहिजे ना. काय पाहिजे ताई? काम चाहिए ना. तो अभी मतदान में भी दिखना चाहिए. मतदान उसी को होगा जो काम करेगा. ये कोपरगाव में दिखा के देना है अभी.
इसलिए आप सबको विनंती है कि आपके इधर दो कैंडिडेट जो है वो आपके ही घर के दोनों भी, शेख ताई असतील त्याचबरोबर खांडेकर काका असतील आणि अध्यक्षपदाचे जे कॅन्डिडेट आहे आपले काकाजी, यांना देखील आपण सर्वांनी 3 मतं, हे बघा एक लक्षात घ्या, नाव लक्षात नाही राहिलं तरी चालेल, घड्याळ लक्षात ठेवा. काय लक्षात ठेवायचं? घड्याळ. बूथ मध्ये गेल्यावर फक्त घड्याळ लक्षात ठेवायचं, 3 बटन दाबायचे घड्याळाचे, बरोबर? 3 बटन दाबायचे आठवणीने व्यवस्थितपणे तुम्हाला सांगितलं जाईल, दाखवलं जातील. 2 मशीन असतील, एकावर एक एक घड्याळ दाबायचे, दुसऱ्या मशीनवर 2 घड्याळ असणार, एक वरती असेल एक खाली असेल. अशा पद्धतीने आपल्याला मतदान करायचंय आणि कुणीही कुणाच्याही भूलथापाला बळी पडायचं नाही. आपला मुलगा, हे दोघं मुलं आपण रोज इथं बघतो, बरोबर आहे? तर त्यांना लक्षात ठेवून, काकाजींना लक्षात ठेवून आपल्याला सगळ्यांना ही जी नगरपालिकेचे इलेक्शन आहे असेच आपल्या पुढे कामं चालू राहू यासाठी आपल्याला या तिघांनाही घड्याळ या बटनावरती 3 बटना आहेत, 3 वेगवेगळे आहेत, तिघांनाही मतदान करायचं आहे, त्याशिवाय मतदान पूर्ण होत नाही, एवढं लक्षात घ्या. आणि आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान हे घड्याळाला करून घ्यायचंय आणि कुणीही मतदान सोडायचं नाही, कुणी सोडायचं नाही, कुणी विचार नाही करायचा की नको मी नाही जात असं नाही. पाहुणे बाहेर असतील त्यांना बोलून घ्या. एवढंच मी इथं बोलेल व आपल्याला सर्वांना उद्या देखील आपल्या इथे सभा आहे, अजितदादा देखील येत आहेत, त्या सभेसाठी देखील मी तुम्हाला सर्वांना निमंत्रित करते. त्यासाठी देखील आपण सर्वांनी मोठ्या संख्येने यावं. आणि 3 तारखेला सगळ्यात पहिला गुलाल हा इथं पाडला पाहिजे बरं का, होणार का नक्की? एवढंच मी इथं बोलते व माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.
मुंबई चैतालीताई काळे या सभेचे अध्यक्ष बुधाकाका मोरे, उमेदवार शिवाजी खांडेकर, हिराताई शेख मुक्तार. सर्वात प्रथम विनंती करतो, अतिशय चांगले उमेदवार आपल्याला मिळालेले आहेत, त्यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून दिले पाहिजे. आशुतोष दादांनी किती कामं केलेली आहेत आपल्या प्रभागामध्ये. एक 5 मिनिट 10 मिनिटांमध्ये सभेची वेळ संपलेली आहे.
आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जो काही कोपरगावचा विकास झालेला आहे तो विकास पाहून मी या राजकारणात प्रवेश केलेला आहे. मी खरं तर 20-25 वर्षापासून राजकारण सोडलं होतं, पण आशुतोष दादांचा विकासाचा जो काही ध्यास आहे तो बघून मला सुद्धा या कोपरगावच्या विकासामध्ये साथ द्यावं असं वाटलं, म्हणून मी या निवडणुकीत उतरलेलो आहे. मी समाजकाम सोडलं नव्हतं. मी 3 दिवसापूर्वी जेव्हा या भागामध्ये प्रचार फेरी करता आलो, गांधीनगरचे जे मारुती मंदिर आहे तिथे मला काही बाळांनी अडवलं. 50 बाळा होते त्या ठिकाणी, म्हाताऱ्या कोताऱ्या, उठता येत नव्हतं, चालता येत नव्हतं. तर बाळांनी मला अडवलं. तुम्हाला म्हणा, मला तुमचा सत्कार करायचा आहे. कोण बाळा होतं मी ओळखत नव्हतो. मी त्यांना विचारलं की कशाकरता माझा सत्कार करताय? त्यांनी मला सांगितलं, तुमचे जेवणाचे डबे आमच्याकडे रोज येतात. अशा शेकडो महिलांना, शेकडो अनाथ निराधार लोकांना रोज जेवणाचे घरपोच डबे देण्याचं काम आम्ही करतो. नवा डबा ताजा ताजा घेऊन देतो, कालचा डबा घेऊन येतो. अशा अनेक काम आहेत माझे, ते सांगून मी आपला वेळ घेत नाही. आशुतोष दादांचं काम तेवढं हिमालयापेक्षा जास्त उंचीचं आहे, तर त्याला आपल्याला साथ द्यायची मित्रांनो. मी फक्त आता एकच मुद्द्यावर तुमच्याशी बोलतो, वेळ कमी झालेला आहे. पण सांगा, लाडक्या बहिणी किती येतो इथं? हात वर करा. लाडक्या बहिणी, अरे वा, क्या बात आहे, छान. एवढे लाडक्या बहिणी पाहिल्यानंतर मला तुमच्याशी गप्पा मारायला पुढे यावं असं वाटतंय. हा, ठीक आहे. मला पुढे काय यावं असं वाटलं, तुमच्या लाडक्या बहिणींचा भाऊ आशुतोष दादा, लहान भाऊ आशुतोष दादांनी मला उमेदवारी दिली आणि तुमचा मोठा भाऊ उद्या तुमच्यासाठी कोपरगावमध्ये माझ्या आणि या सगळ्यांच्या प्रचाराकरता येणार आहे. तर त्या लाडक्या भावाचं स्वागत करण्याकरता ज्या अजितदादांच्या ताब्यामध्ये महाराष्ट्राच्या तिजोरीचे किल्ले आहे, दर महिन्याला ते किल्ले उघडतात आणि तुम्हाला पैसे पाठवतात. तर त्यांच्या स्वागताकरता तुम्ही आले पाहिजे. आणखी एक तुम्हाला मी सल्ला देतो. सल्ला द्यायचा अधिकार कोणाला असतो? घरातल्या बुजुर्ग माणसाला. मी तुमचा लाडका काका आहे, तर काकाला सल्ला द्यायचा अधिकार असतो. त्यांना बोका म्हणू द्या, आका म्हणू द्या, काय म्हणू द्या, आपण काका आहे त्यांचे. लाडक्या काकाचा सल्ला तुम्हाला असा आहे की पैसे तुम्ही घरकामाचा करता खर्च करू नका, प्रपंचाकरता खर्च करू नका, ते बँकेतच ठेवा, जपून ठेवा. तुमच्या मुलाबाळांच्या कोणाच्या लग्नाला कामाला येतील, कोणाच्या शिक्षणाला कामाला येतील, कोणाच्या म्हातारपणाच्या आजारपणाला कामाला येतील. मग तुम्ही म्हणा घरखर्च कसं काय चालवायचा? पडेल हा प्रश्न. तुमची घरखर्च चालवायची जबाबदारी मी घेतो. मी सुद्धा तुम्हाला दर महिन्याला पैसे देईन.
पैसे देईल म्हणजे कसं, त्यांच्या हाताला मी काम देईल. किती जणांची काम करायची इच्छा आहे महिलांची मला सांगा घरी. हा, तुम्हाला कुठे मजुरीने रानात जायचं नाही, मंदिरात जायचं नाही, खुरपणीला जायचं नाही, झाडाला जायचं नाही, भांडे घासायला जायचं नाही, धुणं धुवायला जायचं नाही. एक नवीन प्रकार आला आता, वर्क फ्रॉम होम. जे तरुण मुले असतील तर माहिती बघा, वर्क फ्रॉम होम म्हणजे घरी बसून काम करायचं. काय काम करायचं? जे तरुण मुलं काम करतात ते सॉफ्टवेअरचं काम काय आपल्याला येणार नाही. मग काय करायचं? तुम्ही कुरड्या तयार करत असाल, तुम्ही पापड तयार करत असाल, कोणी लोणचं तयार करत असाल, कोणी खारुट्या तयार करत असाल, हे काम तुम्ही घरी बसल्या करायचं. माझी समता बँक आहे, ते तुम्ही येऊन बघा. मी एक सहकार उद्योग मंदिर उभं केलेलं आहे तिथं. अनेक देवीचे मंदिर मी बांधले. निवारमध्ये महादेवाचं बांधलं, मारुतीचं बांधलं, पांडुरंगाचं बांधलं, देवीचं बांधलं, पण एक उद्योग मंदिर मी उभं केलं. त्या उद्योग मंदिरामध्ये देवी देवतांच्या ऐवजी मी छोट्या छोट्या मशीन आणून ठेवलेलं आहे. मशीन कशाच्या आहेत? अगरबत्ती तयार करायची मशीन, कापूर तयार करायची मशीन, समईच्या वाती तयार करायची मशीन, फुलवाती तयार करायची मशीन, अशा मशीन मी तुमच्याकडे देईल. त्या मशीनवर तुम्हाला जे काही उत्पादन घ्यायचं असेल त्याच्याकरता लागणारा कच्चा माल सुद्धा मी देईन. तुम्ही फक्त त्या मशीनवर काम करायचं, तुमचा पक्का माल रोज मी खरेदी करून घेईन, हमी भावानं खरेदी करीन. आशुतोष दादांनी गेल्या 15 दिवसापूर्वी प्रदर्शनमध्ये क्लासेस घेतले होते. महिलांना शिवणकामाचे क्लासेस, प्रशिक्षण. काय शिवायला त्यांनी शिकवलं? नऊवारी साड्या शिकवायला शिकवलं. आता नऊवारी साड्या किती जणी घालतात? 10-20 जण हे अशा आजोबा घालतात. तर या नऊवारी साड्या सुद्धा पुण्याच्या, मुंबईच्या महिलांना विकायचं मी काम केलं. आणि आशुतोष दादांना मी हे पण सांगितलं, या महिलांना ब्लाऊज तयार करायचं प्रशिक्षण द्या, पेटीकोट तयार करायचं प्रशिक्षण द्या, पैठण्या तयार करायचं प्रशिक्षण द्या. पैठण्या माझ्या निवारामध्ये मी काही पैठणी तयार करायचे उद्योग महिलांना उभं करून दिले. हातमागावर पैठणी तयार करायचं. एक पैठणी तयार करायला त्या महिलांना 40 ते 45 दिवस लागतात आणि एक पैठणी किमान 40 ते 45 हजार रुपयाला विकली जाते. 45 दिवसात 45,000 रुपयाला जर पैठणी विकत असेल तर रोज किती रुपये मिळाले तुम्हाला? 1000 रुपये. तुमचा लाडका हो तुम्हाला 1500 रुपये महिना जातो. आशुतोष दादांच्या मार्गदर्शनाखाली आपण 1000 रुपये रोजाची व्यवस्था करून देऊ. फक्त तुमची काम करायची तयारी पाहिजे आणि काम केलं तर तुम्हाला काही कमी पडणार नाही. विकासाचं जे काम आहे ते तुमच्या नगरसेवकांना सोपा. नगरसेवक सुद्धा दादांनी तुम्हाला एवढं खरं मैं तुम्हारे ऊपर जिम्मेवारी सौंपने वाला हूं. वार्ड के जो काम है ना, गटरा बनाना, रोड बनाना, गटरा बनाना, खांडेकर रोड, रस्ते करायचे, गटरी करायचे. आता खरं म्हणजे मी पूर्वी जेव्हा इकडे यायचो ना, सगळ्या लोकांच्या मला शिव्याच ऐकावं लागायचं राजकारणात होतं. कोणी म्हणायचं गटरी नाही, कोणी म्हणायचं रस्ते नाही, कोणी म्हणायचं पाणी रस्त्यावर आलं. परवा खांडेकर भाऊच्या नेतृत्वाखाली जे काही काम झालेलं आहे तर गटरी कुठे गायब झाले तेच मला समजलं नाही. सगळ्या गटरीवर कॉन्क्रीटचे रस्ते, सगळ्या गटरीवर पेवर ब्लॉक टाकलेले. म्हणजे मला आश्चर्य असं वाटलं, या भागामध्ये त्या पेवर ब्लॉक करून चालताना स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत, लोकांनी जोराने चालू नये म्हणून. इतकं प्रचंड काम आशुतोष दादांनी केलेलं आहे. तर खांडेकर भाऊ, ते काम तुम्ही करायचं आहे. या आमच्या भगिनींनी, या महिला, उनको जो रोजगार देना है अपने को, ये अपने को रोजगार देना है, ये जिम्मेवारी तुम्हारी दोनों की है. कबूल है तुमको? तो बोलो सब महिला को मैं तैयार हूं.
जिम्मेदारी लेने तयार आहे.
तेव्हा अशा लाडक्या लहान आशुतोष दादांनी, लहान भाऊ तुमचा, त्याने जे काही तुमच्या भावातले कामं केलेले त्याच्याकरता तुम्ही एक मत द्या. तुमचा मोठा भाऊ जो आहे अजितदादा पवार, त्यांनी तुम्हाला लाडक्या बहिणींना पैसे दरमहिने दिलेले, त्याच्याकरता एक मत द्या. आणि मी जे तुम्हाला रोजगार देणार आहे द्या. अशी घड्याळ घड्याळ आणि घड्याळ द्या. यावेळी सांगून मी थांबतो, वेळ कमी आहे, आचारसंहितेमुळे वेळ संपलेला आहे, तर सगळ्यांना मी धन्यवाद देतो.